राजू अंगणात खेळत होता. खेळता खेळता त्याने पहिले पाहिले की त्याची आई गोणीतून गहू काढत होती. राजू आईला मदत करू लागला. राजूच्या आईने सर्व गहू अंगणात ताडपत्रीवर वाळत घातले. राजूनेही गहू पसरवाय पसरवायला मदत केली.
लवकरच जावं. त्याने घास घातले. त्याने टाकीमध्ये पाणी भरून घेतले. चूल भरण्यासाठी तो अंगणात आला. खळखळ पाण्याचा आवाज करत तो चूल भरत होता. चूल भरताना वीरूची नजर कुंडीकडे गेली. कुंडीच्या मध्ये त्याला पोपट दिसला. एके दिवशी चिमू आणि बबली टायर घेऊन खेळत होते. त्यांच्या जवळ एक उंद काळ्या रंगाचा टायर होता. दोघेही आपापल्या काठीने टायर पळवत होते.
होते. अचानक त्यांच्या मनात गोड बर्फी खायची इच्छा आली. गाढव जंगलातील आपल्या मित्रांकडे गेले. त्याने त्यांना काहीतरी गोड खायला मागितले. अस्वलाने त्याला मध खायला दिले.
मानसीला तिची शाळा आवडायची. त्याला कारण होतं तिच्या शाळेपुढे भलं मोठं आंब्याचं झाड. त्याला दरवर्षी भरपूर आंबे लागायचे, ते कच्चे गोल आंबे. शाळेची मुले येता जाता आंबे खात. झाडावर माकडे सुद्धा आंबे खाण्यास.
इच्छा झाली. रोजच्याप्रमाणे मदन मदनने जमाला जमालीच्या घरी आला होता.
बहिणी आहेत. अंजली आणि अंजली दीपालीची काळजी घ्यायची, तिच्यासोबत सगळीकडे जायची. अंजली अंघोळ करत होती. दीपाली पण दीपाली पण अंजली बरोबर.
काठी खेळायचे. त्यांना तळ्यातील पाणी, मासे, तळ्याकाठची झाडे आवडायची. एके दिवशी त्यांना तळे पांढरे शुभ्र दिसले.
आहे. आजीला वाचनाची आवड आहे. आजी चष्मा लावते आणि रोज पेपर वाचते. एके दिवशी आजीला तिचा चष्मा भेटेना. खुश झाली. सौरभा व निकिताला बाबांनी
खाली कर ना.
बाबांनी पाणीपुरी दिली. आजीला पाणीपुरी घेऊन ते निघाले. एका एका वेळात निकिताला जोरात.
त्यांच्या शेतात एक कोंबडा, त्याची बायको कोंबडी आणि त्याची पिल्ले राहत होते. त्याच शेतात एक गाय.
बॅटबॉल वर खेळताना त्यांना कुई कुई आवाज आली. सोनालीने आजूबाजूला बघितले. छोटासा कुत्रा चिंटू तिला दिसले.
हरवली आकाशात शाळे इकडे तिकडे आपली देवी शेजारी भरलेल्या आणि फुलपाखरं तिला आवडायची. बागेतील फुल आणि फुलपाखरं बघून ती खुश व्हायची. बागेतील फुलपाखरे फुलांभोवती फिरायची. मध्ये.
माझे नाव मैत्री कैलास संग्रामे आहे. मी इयत्ता चौथीत आहे. माझे शाळेचे नाव Z P upper primary school आहे. मी जे मी मिठाई नावाची पुस्तक वाचली आहे. एकदा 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 गाढवाला गोड खायच्या इच्छा असते ची इच्छा असते. सगळे प्राणी मिळून सगळे प्राणी मिळून त्याला काहीतरी गोड आणायला देते. अस्वल अस्वल मध आणून देते, पण गाढवाला मध आवडत न न नसते नसते. मुंगी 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 गूळ आणून देते. गाढवाला गूळ आवडत नसते. हत्ती ऊस आणून देते. हत्ती ऊस आणून देते. गाढवाला ऊस आवडत नसते. खारुताई आंबा आणून देते. खारुताई आंबा आणून देते. सगळ्या प्राण्यांना गोड वस्तू आणून दिला, ते गाढवाला आवडला नाही. सगळे प्राणीने प्राणां प्राण्यांना प्राणींनी सुचवले, आपण मिठाईच्या दुकानात जाऊया. हे कल्पना हे कल्पना गाढवाला आवडली. सगळेजण मिठाईच्या दुकानात खाल्ले गेले गेले. गाढवाला मिठाई खूप आवडली. Thank you.